आपण उभे आहोत हे धाराशिवचं प्रस्तावित रेल्वे स्टेशन आहे आणि धाराशिवपासनं तुळजापूरपर्यंतचं काम जे आहे ते आता सुरू आहे साधारण तीस किलोमीटरची लेंथ आहे चारशे ऐंशी कोटीचं चा काम आहे या कामाची आवर्जून आज आपण पाहणी करायला आलो युद्ध पातळीवरती काम चालू आहे तीस महिन्यात करणं अपेक्षित आहे परंतु टार्गेट आपण त्यांना दिले ते बावीस महिन्याचं आहे चा चार महिने झालेत अजून अठरा महिन्यामध्ये की तीस किलोमीटरची लेंथ आणि चाळीस किलोमीटरचा ट्रॅक पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे हा पहिला टप्पा आहे याच्यानंतर एक बोगद्याचा टप्पा आहे आणि तुळजापूर ते सोलापूरचा देखील टप्पा आहे आपण जे या बाबतीमध्ये संकल्पित केलं होतं साधारण लँड ॲक्विजेशनची कॉस्ट भूसंपादनाची किंमत आणि क्षेत्र त्याच्यामध्ये बऱ्यापैकी वाढ झालेली आहे तर त्या बाबतीतलं काम आता चालू आहे दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार बाराच्या रेटच्या अनुषंगाने एस्कलेशन धरून त्यांनी जे एस्टिमेट केलं होतं त्याच्यात ही काही बदल आहेत आता ती प्रक्रिया आता चालू आहे दोन्ही विषयांच्या बाबतीमध्ये राज्य सरकारकडे विषय गेलाय आणि रेल्वे बोर्डाकडे गेलाय त्याचा पाठपुरावा आपला चालू आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये पुढचे जे दोन्ही टेंडर आहेत त्याचं देखील प्रक्रिया पूर्ण होईल आणि ती कामं देखील सुरू होतील ओरिजिनली साठ महिन्यांमध्ये हे काम होणार होतं म्हणजे साधारण पाच वर्ष असं सांगण्यात आलं होतं परंतु त्यात आपण आग्रह धरला की एवढा वेळ नाही योग्य मध्ये अडीच वर्ष ठाकरे सरकारमुळे ऑलरेडी गेले होते त्यामुळे मग त्यातनं मार्ग असा काढण्यात आला की काम तीन टप्प्यामध्ये करायचं ठरलं पहिला टप्पा आपण उभे होतो आणि दुसरे दोन टप्पे म्हणजे सायमल्टेनियसली एकाच वेळेस तिन्ही ठिकाणची कामं सुरू होतील आणि लवकर पूर्ण होईल आता आपल्याला जे बदललेलं वेळापत्रक दिले त्या अनुषंगाने तीस महिन्यामध्ये पूर्ण काम सगळंच होणं अपेक्षित आहे कदाचित एक सहा महिने मागे पुढे होईल चारशे ऐंशी कोटीपैकी किती निधी उपलब्ध झाला आहे आणि उर्वरित जर निधी असेल तो येणाऱ्या अर्थसंकल्पात किती मंजूर होण्याची अपेक्षा नाही या पैशाच्या बाबतीमध्ये काही अडचण नाही आहे कारण हे टेंडर झालेलं आहे राज्य सरकार आपला पन्नास टक्के हिस्सा बिलकुल देते त्यात काही प्रॉब्लेम प्रॉब्लेम येणार नाही पुढचे जे दोन कामं आहेत त्याच्या बाबतीत फक्त आपला पाठपुरावा चालू आहे जेणेकरून ती कामं लवकर सुरू व्हावी सोयाबीनचा प्रश्न तुम्ही एक असेल रेल्वेचं नियोजित रेल्वे स्थानकाचा एकूण किती खर्च आहे इथला रेल्वे स्थानक म्हणजे इथलं आता नवीन आपलं जंक्शन होणार आहे ना मग त्याचा एकूण खर्च किती आहे नियोजित बिल्डिंगचं म्हणतं इथे होणारे इमारती स्वरूपन जंक्शन स्वरूप काय इमारतीचं इमारत रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशन नाही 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 चारशे ऐंशी कोटी जे ट्रॅकचं आहे इसका तीन स्टेशन आहेत आणि क्वार्टर्स वगैरे त्याला साधारण पन्नास त्रेपन्न कोटी रुपये लागणार आणि त्याची प्रोव्हिजन जी आहे ती केली टेंडरिंग त्याचं काम लवकरच सुरू होईल ते तुम्ही काय सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी सातत्याने तुमचा पाठपुरावा असतो पीक विमा असेल खरेदी केंद्र असेल सध्याला खरेदी केंद्र बारदाना अभिनंद बंद आहेत तर काय स्टेटस आहे कधीपर्यंत ते बारदाना त्याचा काय पाठपुरावा केलेला आहे आपण जेव्हा केंद्र सुरू केले तेव्हापासून या विषयावरती लक्ष देऊन आहोत सुरुवातीलाही बारदानं मिळत नव्हतं नाफेडच्या अधिकाऱ्यांशी बोलून पननचं टेंडरिंग वगैरे आपण तेव्हा मागे लावून करून घेतला आता परत एकदा तुटवडा आहे आता त्याच्या अनुषंगाने प्रयत्न चालू आहेत जुनं बारदाना वापरता येतं का याचाही विचार चाललाय आणि नवीन टेंडरिंग प्रोसेस पण आता करण्यात आलेली आहे अपेक्षा अशी आहे की पुढच्या दोन तीन दिवसात बारदाना उपलब्ध होईल याच्या पलीकडे जाऊन बारा तारखेला खरेदी जी संपणार होती म्हणजे बारा तारखेची डेडलाईन ठरली होती ती वाढवून घेण्याच्या बाबतीत आपण विनंती केली आहे पंचेचाळीस दिवस वाढवावी अशी आपण विनंती केली आहे टप्प्यात कदाचित पंधरा दिवसाची वाढ मिळेल आणि मग गरजेनुसार अजून वाढेल आपल्याला आठवत असेल तर साधारण वीस एक दिवस बारदा नसल्यामुळे जे खरेदी ती पूर्ण थांबली होती आपल्या जिल्ह्यात अंदाजे पस्तीस हजार शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे परंतु खरेदी पाच एक हजार शेतकऱ्यांची झाली म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये अजून खरेदी व्हायची आहे नोंदणी केलेल्या शेवटच्या शेतकऱ्याचा माल सोयाबीन विकत घेतलं जावं या अनुषंगाने आमचे प्रयत्न राहतील काहीतरी सुविधा पायाभूत सुविधा असतील त्या परिपूर्ण आहेत की त्याचं वेगळं आणखी संपादन होणार आहे त्याची वेगळी प्रक्रिया असणार काय स्टेशन पर्यंत येणारे जे रस्ते आहेत ते एका अर्थाने रेल्वे आत्ताच तयार करते त्यांच्या कामाच्या अनुषंगाने जे रस्ते तयार होत आहेत त्यातनं अप्रोच रोड जे आहेत ते तयार होऊन जाते जिथे रोडची क्रॉस कनेक्शन क्रॉस होणार आहेत तिथे उड्डाणपूल आहेत का अंडरपास नाही परिस्थिती अनुरूप आहे ना काही ठिकाणी अंडरपास असतील काही ठिकाणी पुलं वरहेर घ्यावे लागतील